तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही simple present tense शिकलात?
हो सर.
आवाज पाहिजे तुमचा.
हो सर.
नाहीतर मी कमी आवाजात शिकवेल. शिकलात का?
हो सर.
सगळा simple present tense आपला काय झालेला आहे? संपलेला आहे. आज आपण एक रिवाइज करूया. Simple present टेन्सची फर्स्ट स्ट्रक्चर काय आहे? तर कर्ता आणि क्रियापद घ्यायचं आहे. कर्ता आणि मी खातो, आम्ही खातो, तू खातो, तो खातो, ती खाते, ते खातात.
क्रियापद. तुम्ही खातात.
हा एक बेसिक झालं स्ट्रक्चर. मग आपले अचानकरित्या कोणतंही आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असेल, भावना व्यक्त करायची असेल, ती रोजच्या घटना जर असतील, दररोज घडणाऱ्या घटना असतील, तर त्या घटना कशामध्ये असतात? Simple present tense मध्ये असतात. आणि मग simple present टेन्सच्या रचना कशा पद्धतीने बोलायच्या असतात? तर कर्ता आणि क्रियापद घ्यायचं असतं. मग कर्ता आणि क्रियापदामध्ये काय घ्यायचं आपल्याला? तर आता समजा काही जण नेहमी उशिरा येतात, मग सम वन, सम वन, काही जण झालं का? कुणी एक जण झाला, कुणीही एक जण झाला. मग काही जण म्हणल्यानंतर काय सांगावं लागेल तुम्हाला? सांगा. सम स्टुडंट्स, कारण तुम्ही शिकायला येतात म्हणजेच काय? Some students.
Some Students.
जेव्हाही तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं तर ट्रान्सलेशन करायचं मग काय, कुणीतरी उशिरा येतं का काही काही जण?
नाही.
मग काही जण म्हणजे काय?
Some student.
Students, some students. मग क्रियापद कोण आहे? Come.
Come.
Some students come for lecture, come late, come late for Lecture.
Lecture.
म्हणजे बघा बरं, आता आपण क्लासला म्हणजे कशाला? लेक्चरला, हे समजून घेतलंय. Some students come late for lecture. बघा.
Some students come late for lecture.
Students come late for lecture.
Some students come for
Some students come late for lecture.
Some students come late for lecture.
म्हणजे काही जण काय करतात? लेक्चरला उशिरा येतात, असा त्याचा अर्थ झाला. हे झालं एक वाक्य. अशा आणि एक वाक्य आपण काय केलेले, पाहिलेले आहेत, अभ्यासलेले आहे. म्हणजे आपण सुरुवातीला काय घेतोय? कर्ता. आणि नंतर काय घेतो?
क्रियापद.
क्रियापद. मग पण काही ठिकाणी मुख्य क्रियापद येतच नाही, काही ठिकाणी मुख्य क्रियापद येतच नाही.
येत
ओके, मग आता ती कोण आहे? सुवर्णा. मग आता त्याच्यामध्ये मुख्य क्रियापद येत नाही. She is Suvarna म्हणजे काय? ती सुवर्णा आहे.
आहे.
याच्यामध्ये हेल्पिंग वर्बचं काम मुख्य क्रियापदासारखं होतं. एखादी गोष्ट ते हे आहे, तो ते आहे, हे सांगायचं असेल तर आपण ॲम, is, आरचा वापर करतो. हा सुद्धा simple present tense आहे. का? कारण तिथं मुख्य क्रियापद येत नाही, डिरेक्टली क्रिया नाही, तिथं अस्तित्व आहे. डायरेक्ट आपल्याला काय सांगायचंय आहे, म्हणून आपण शी is Suvarna टाकलं. समजतंय तुम्हाला?
येस.